मित्रांनो नमस्कार. तर आज आपण आहे, जुनं 40 वर्षाची परंपरा असलेलं एक बैलपोळ्याचं हिंद केसरी मैदान माळशिरसमध्ये आणि आज सुंदर अशी गाडी पळाली, ज्यांना नंदीचा आज अखंड महाराष्ट्रात चर्चा आहे असा शनी शिंगणापूरकरांचा हिंद केसरी चित्र्या. आता जे हिंद केसरीचं मैदान झालं त्यात हिंद केसरीचा मान पटकावला आणि परत एकदा त्याच उमेदीच्या जोशीने जसं महाराष्ट्रावर नाव चर्चेत आहे आज त्या पद्धतीने पळाला. तर आपण बघू दादा गांधात आणि कसं काय आजचं नियोजन. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
किशोर राजळे.
काय सांगताल आजचं नियोजन कसं झालेलं?
नियोजन चांगलं झालं होतं. आपलं सोन्या ड्रायव्हरने विशाल भाऊंनी नियोजन केलं होतं.
सोन्या विशाल भाऊनी.
हा.
आज कोणाबरोबर चित्र्या पळायला सांगा एकदा.
चित्र्या चित्र्याबरोबरच पळाला आपशिंगच्या.
चित्र्या चित्र्याची जोड.
हा, चित्र्या चित्र्या जोड पळाली.
किती गटात पळाली गाडी?
गाडी 35 मध्ये पळाली.
35 मध्ये. किती तास होते?
हा, 5 नंबर तास.
आणि ड्रायव्हर तुमचा घरचा?
हा, घरचा ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर.
सोन्या ड्रायव्हर. काय सांगताल की आता चित्रे आता एवढा पळायला लागलाय, तस तसं पैर मोठं यायला लागल्यात का कसं काय?
नाही, आम्ही पायऱ्याचं काय नाही, सगळ्याला म्हणजे कोणाला नाराज नाही करीत, प्रत्येकाला चान्स देऊ राहिलोय आम्ही. काय लय एक नंबरच्या पायऱ्यात नाही पळत.
आज गाडी कशी पळाली?
गाडी मस्त पळाली, एक नंबर पळाली गाडी.
मस्त पळाली.
हा,
आज काय अपेक्षा आहे तुम्हाला गाडीकडून?
काय गुलालाची अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
गुलालाची अपेक्षा आहे.
हा
आता मागच्या मैदान भरपूर ठिकाणी गुलाला ते हिंद केसरीचं मैदान होतं, तिथं पण तुम्हाला मानाचा गुलाल भेटला.
हा, भेटला.
त्यानंतर ना काय बदल आले का? बिनजोडच पळाला का तीन फेऱ्यात पण जास्त पळाला?
एक बिनजोड झाली, परत चोराड्याला पळाला.
चोराड्याला पळाला.
हा,
आता कसं आहे, बैलाचं नियोजन हे महत्वाचं आहे, कारण का पैर पण मिळत नाही. मग एवढा विश्वास ठेवून विशाल मोरेकडे तुम्ही नियोजन करायला कसं जातं?
नाही, नियोजन चांगलं करतात ते.
नियोजन चांगलं करतात.
हा,
काय त्यांच्या नियोजनात कसा काय अनुभव आलाय तुमचा? कशावरून म्हणताय की ते चांगलं नियोजन करतात?
नाही, त्यांनी जे नियोजन केलं त्याला गुलाल झालाय आम्हाला.
गुलाल झालाय, तुम्ही म्हणजे खुश आहे त्याच्यावर.
हा हा, खुशी त्यांनीच केलं.
आजचं नियोजन त्यांनीच केलं.
हा.
विशालवर बोलू आपण. विशाल, आता कसं आहे, युट्यूब क्षेत्र आहे तुमचं, तुम्ही स्वतः युट्यूबर आहे मोठं. काय सांगताल तुम्ही नियोजनाचं भाष्य कसं व्हायला लागला? युट्यूबचं व्हिडिओ टाकता, बाईट टाकता, पण ह्या क्षेत्रात कसं काय उसायला लागला?
ह्या क्षेत्रात म्हणजे पहिले बी आपण करायचो थोडी मोडी कुठेतरी गुलाल गावायचा, पण विश्वासाने बैल पहिल्यापासून पळत होता चांगला. 4-5 मैदान बघितलं चांगला, म्हणजे कुठेतरी गुलाल पण पहिले होते. बरेच चांगल्या चांगल्या गाड्यांना हे करून नाही का राहिला गुलालात राहिलेला. पण मोठ्या पायऱ्यात काही नियोजन होत नव्हतं. पण बैल पळत होता, बैलात लय जिद्द होती, बैल कुठल्या बी खांदी टाका फुल स्पीडने पळायचा. मग आपला असंच हन्नी विश्वास ठेवला आणि सुरुवातीला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात आले, पण तिथं कुठेतरी बैल इतका पळाला, पण कुठेतरी आपल्या चुकीमुळे नाही का असं वाटलं की थोडं नियोजन फसलं फसलं की तसं ते माघारी गेले. आणि पुन्हा एकदा परत 17 तारखेला मैदान होतं, तिथं दादाला म्हणलं असं असं आहे बाबा, येत आहे का? मग त्यांनी काय म्हणजे विश्वास ठेवला आणि पुन्हा एकदा आले दुसऱ्या वेळेस. दुसऱ्या वेळेस आले की गर्णिकीच्या राजाने आणि चित्र्याने एक नंबर केला.
काय तेव्हा कसं नियोजन झालं? कारण का गर्णिकेचा राजा भरपूर दिवस मैदानात आला नव्हता आणि आजारपणातून उठून एकदम नाही का पळायचं म्हटल्यावर
हा, राजा तो राजाच आहे, कारण की तो डावी खांदी फिट म्हणजे बादशाच आहे तो. तो काय किती दिवस घरी असला तरी त्याचा पळ अखंड महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं आणि त्याबरोबर पळणं कुठेतरी आमचं सुद्धा भाग्यच म्हणायला लागेल तेव्हा, कारण की त्यामुळेच आपला नंदी सुद्धा आज उजेडात आला आणि मग बैल पळत होता, पण सगळ्यांना कळायला लागलं बाबा ते पळतोय ना का तुफान वेगाने.
आणि त्या ठिकाणी एक किस्सा पण काढला तुम्ही, काय तुम्हाला खांद्या घेऊन जल्लोष पण केला भरपूर माणसांनी, तर थोडाफार
हा, सगळ्यांनी म्हणजे आणि बरं वाटलं थोडस, प्रेम बिम भेटतंय लोकांचं. सायना दादा असू द्या, किशोर दादा सगळे असू द्या, सगळ्यांचं प्रेम भेटतं, कुठेतरी विश्वास ठेवतात. कारण विश्वासाला खूप महत्व आहे. कधी चुका होत्यात कधी नाही, पण तरी विश्वास ठेवतात आपल्यावर.
काय सांगताल, नियोजन तुम्ही करताय, वायदे पण घेताय का काय करताय?
नाही नाही, वायदीचा विषयच येत नाही, कारण की म्हणजे वायदी ह्यांनी कधी दिली पण नाही आणि ह्यांनी कधी घेतली पण नाही. आता मस्त फोन येतात की दादा पैसे काय असेल ते देतो, बरेच फोन येतात नाही का, बैल आमच्या ह्याच्यात पळवा. पण ह्यांचं कसं आहे की नावासाठी पळवायचं ह्यांना, पैशाचं काय पैसे असं कोण बी कमवतोय पैसे, त्यामुळे नाव करतोय चित्रात तेच नाव करतोय,
नावासाठी पण. आणि आज त्यांचं नाव काढतोय पण, कारण काय जेव्हा जेव्हा मोठे मोठे मैदान होतात तेव्हा तेव्हा चित्रे आपल्याला मैदानात नक्कीच पाहायला भेटतोय.
मैदानात दिसतोय आणि लोकांचं प्रेम सुद्धा भेटतं. कारण की बघू शकता इथं माणसं आलेत 200-200 300-300 किलोमीटर वरून आलेत, खास
हा,
पाथर्डीवर आलो.
पाथर्डीवरून आलेत बघायला चित्राला.
काय दादा कसं काय काय सांगताल, एवढं लांबून आलाय तुम्ही आज चित्र्याला बघायला?
आम्हाला चित्र्या फार आवडतो, आमच्या आवडतीचा बैल आहे चित्र्या.
हा,
आम्ही पाथर्डीचे, आम्ही एवढ्या लांबून फक्त चित्र्याची रेस बघायला आलो. एवढ्या लांब पाहिलं, सुट्टा गट पास केलाय चित्र्याने, तो पण चित्र्याचे दुसरा, त्यांनी सुट्टा गट पास केला आणि आमच्या लय आवडतीचा बैल आहे चित्र्या.
काय आज पाहिलं का पळताना त्याला? हा, चित्र्या चित्र्याची जोड.
हा, एक नंबर
आणि मालकाबद्दल काय सांगताल काय?
मालक, एक नंबर आहेत. मालकाची काय विषय नाही. आलो तर आम्ही फोटो काढायचा होता, ते म्हणले पण नाही बैलाला धरू नका, पळायचंय, बसला नाही.
हा, हा हा,
त्यांनी आल्याबरोबर ते उठले, नाश्ता करीत होते, आम्हाला बैला संग फोटो काढून दिले. मालक एकदम दिलदार मनाचा माणूस आहे.
म्हणजे एकंदरीत कसं आहे, आता आपला नंदी पळायला लागला की माणूस व्हायचं थोडासा नाही का इगो मध्ये बदल होतो, तर यांच्यात काय दिसतोय का तुम्हाला असा?
हा, नाही नाही, अजिबात बदल नाही. ते नाश्ता करत होते, आम्हाला फोटो काढायचा होता, ते काहीच बोलले नाही. ते लगेच उठले, बैल येस नील धरून फोटो काढा म्हणले. ते असं पण नाही म्हणले बोला लांबून काढा, बैल थांबलाय, बैल बसायचा आहे, काही नाही म्हणले. एकदम दिलदार मनाचे राजा माणसं आहे.
आपण त्यांच्याबरोबर. दादा नमस्कार, काय सांगताल आज चित्र्या चित्र्या पळाला, दोन्ही एकाच नावाचे नंदी आणि एक सोबत पळाले,
नमस्कार. गाडी एकदम चांगली पळाली आणि नियोजन पण एकच नंबर झालं.
नियोजन पण एक नंबर गेलं. विशाल मोरेच्या एवढा विश्वास काय?
हो, चांगलं नियोजन करतात ते.
चांगलं नियोजन करतात, 2-3 नियोजन 1-2 फसली पण
हो, झालं ते थोडं आमच्या चुकीमुळे झालं ते. सुट्टीत थोडा घोळ झाला.
सुट्टी थोडा फरक झाला.
हम्म.
आज जुनं आहे, भरपूर 40 वर्षाची परंपरा पण आहे.
हो,
काय या मैदानातून आज अपेक्षा काय?
काय गुलालाची अपेक्षा आहे.
गुलालाची अपेक्षा आहे, एवढ्या लांबून येऊन गुलालाची अपेक्षा आहे आणि ते तुमची नक्कीच चित्र्या पूर्ण करेल.
हो. हो.
मागचे 1-2 मैदान पण कंटिन्यू गुलाला ते.
हो, गुलालाची.
आता भरपूर पुढली पण मोठे मैदान आल्यात, इथून पुढे पण नियोजन विशालच्याच हातात असेल का तुम्ही करताल?
हो, त्यांच्याकडेच नियोजन, तेच करणार.
त्यांच्याकडे नियोजन असेल. हे तुमचा मनाचा मोठेपणा म्हणायचा का?
सोन्या डायव्हर ते. हो.
चला, तुम्हाला आज नक्कीच गुलाल भेटेल ही शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.